आज आपण महाराष्ट्राच्या राजकारणातील एक उद्योन्मुख पण वादग्रस्त व्यक्तिमत्व जाणून घेणार आहोत. लक्ष्मण सोपान हाके. त्यांचं नाव गेल्या काही वर्षात वारंवार समोर आलं आहे, कारण फक्त निवडणूक लढवणं नाही, तर समाजातील मोठ्या प्रश्नांवर निर्भीडपणे बोलणं, आंदोलन उभारणं आणि विशेषतः ओबीसी समाजाच्या हक्कासाठी आक्रमक भूमिका घेणं. मी रवी, Unfiltered Maharashtra Official तुमचं स्वागत करतो. लक्ष्मण सोपान हाके यांचा जन्म सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातील जुजारपूर या खेड्यात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव सोपान पांडुरंग हाके. गावात शेती हा मुख्य व्यवसाय आणि उत्पन्न मर्यादित. अशा परिस्थितीत मुलांचं शिक्षण, त्यांच्या स्वप्नांना पोषक वातावरण निर्माण करणं ही मोठी कसरत असते. लहानपणीच त्यांनी पाहिलं की गावातील शेतकरी वर्ग, कामगार, सामान्य लोक किती अडचणीतून जगतात. गावात पाणी टंचाई, दुष्काळ, कर्जबाजारी शेतकरी या सगळ्या गोष्टी त्यांच्या डोळ्यासमोर घडत होत्या. या अनुभवाने त्यांच्या मनावर खोल परिणाम केला. शैक्षणिकदृष्ट्या हाके यांचा प्रवास उल्लेखनीय आहे. त्यांनी गावाकडील प्राथमिक शिक्षण पूर्ण करून पुढे जिद्दीने पोस्ट ग्रॅज्युएशन केले. ग्रामीण भागातील मुलांना शिक्षणासाठी शहरात जावं लागतं. तिथे राहण्याची व शिक्षणाची सोय मर्यादित असते. तरीही त्यांनी शिक्षणात सातत्य ठेवले. शिक्षणामुळे त्यांना विचार मांडण्याची ताकद मिळाली, भाषण कला विकसित झाली आणि समाजकारणाच्या मुद्द्यावर तर्कसंगत भूमिका घेता आली. आज जेव्हा ते व्यासपीठावर बोलतात तेव्हा त्यांचा आत्मविश्वास आणि शब्दांची ताकद यामागे त्यांचं शिक्षणच आहे. लक्ष्मण हाके यांनी अधिकृत कागदपत्रांमध्ये आपला व्यवसाय बिझनेस असा नोंदवला आहे. त्यांची आर्थिक परिस्थिती निवडणूक शपथपत्रावरून समोर आली. एकूण मालमत्ता सुमारे 1 कोटी 5 लाख रुपये, एकूण देणी किंवा कर्ज सुमारे 42 लाख रुपये. ही आकडेवारी दर्शवते की ते ना फार श्रीमंत आहेत ना फार गरीब. मध्यमवर्गीय पार्श्वभूमीवरून आलेले असल्याने त्यांनी अनुभवलेले संघर्ष आणि प्रत्यक्ष जीवनातील अडचणी त्यांना नेहमीच जमिनीवर ठेवतात. राजकारणात पाऊल टाकणाऱ्या जवळजवळ प्रत्येक नेत्यांबरोबर कधी ना कधी वाद किंवा गुन्हेगारी प्रकरण जोडली जातात. हाके यांच्या बाबतीत निवडणूक शपथपत्रात एक गुन्हेगारी खटला दाखल असल्याचं स्पष्ट केलं आहे, जो पंढरपूर न्यायालयात चालू आहे. या खटल्यात भारतीय दंड संहितेचे कलम 138 लागू आहे. हा कलम चेक अनादराशी संबंधित आहे, म्हणजे आर्थिक व्यवहारात अडचण आल्यामुळे हा खटला दाखल झालेला आहे. हा खटला गंभीर स्वरूपाचा नाही, पण सार्वजनिक प्रतिमेवर परिणाम करणारा आहे. लक्ष्मण हाके यांनी राजकारणात प्रवेश स्थानिक पातळीवरून केला. त्यांनी सुरुवातीला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवल्या. काही काळ ते राष्ट्रवादी समाज पक्षाशी जोडले गेले. नंतर त्यांनी स्वतंत्र पद्धतीने राजकारण सुरू केले.
सर्वात धाडसी पाऊल त्यांनी टाकलं तेव्हा 2024मध्ये माढा लोकसभा निवडणूक स्वतंत्र उमेदवार म्हणून लढवली. माढा हा मतदारसंघ शरद पवारांसारख्या दिग्गज नेत्यांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. अशा ठिकाणी स्वतंत्र उमेदवारी दाखल करणे हे केवळ धाडस नव्हे तर आत्मविश्वासाचाही द्योतक आहे. लक्ष्मण हाके यांचं खऱ्या अर्थाने नाव मोठं झालं ते ओबीसी आरक्षणाच्या चळवळीमुळेच. महाराष्ट्रात मराठा आरक्षणाचा प्रश्न अनेक वर्ष पेटलेला आहे. मात्र या प्रक्रियेत ओबीसीचे हक्क कमी होणार का, असा प्रश्न ओबीसी समाजात सतत उपस्थित होत राहिला. याच मुद्द्यावर हाके यांनी ठाम आणि आक्रमक भूमिका घेतली. ओबीसी आरक्षणावर कुठलाही गदा येऊ नये हे त्यांनी वारंवार सांगितलं. मराठा समाजाला ओबीसीमध्ये घुसवण्याचा प्रयत्नाचा त्यांनी विरोध केला. त्यांनी स्पष्ट शब्दात शरद पवार कुटुंबावर टीका केली. त्यामुळे त्यांच्या भाषणांना प्रचंड प्रसिद्धी मिळाली. त्यांच्या या आक्रमक भूमिकेमुळे ओबीसी समाजातील अनेक युवक त्यांच्याकडे आकर्षित झाले. ते ओबीसी समाजाचा आवाज म्हणून ओळखले जाऊ लागले. त्यांच्या वक्तृत्वामुळे आणि निर्भीड भूमिकेमुळे अनेकदा वादात अडकले. काही भाषणांवरून विरोधकांनी त्यांच्यावर टीका केली. मराठा आरक्षणाविरोधातील विधानांमुळे आंदोलनं पेटली. काही प्रकरणात स्थानिक पातळीवरील पोलिसात तक्रारी दाखल झाल्या. परंतु हे सर्व असूनही त्यांनी आपली भूमिका कधीही मागे घेतली नाही. त्यांच्या समर्थकांचं म्हणणं आहे, हाके जे बोलतात ते मनातलं बोलतात, म्हणूनच लोक त्यांच्यावर विश्वास ठेवतात. आजच्या काळात नेत्यांचं अस्तित्व फक्त रस्त्यावरच्या सभांपुरतं मर्यादित राहिलेलं नाही. सोशल मीडियावर कोण किती मजबूत आहे हेही महत्त्वाचं झालं आहे. हाके या बाबतीतही चांगले सक्रिय आहेत. यूट्यूबवर त्यांच्या भाषणाचे अनेक व्हिडिओ अपलोड झाले आहेत. इंस्टाग्रामवर त्यांच्या छोट्या क्लिप्स व्हायरल होतात. फेसबुकवर त्यांच्या पोस्टना समर्थक आणि विरोधक या दोघांच्याही प्रतिक्रिया मिळतात. प्रादेशिक माध्यमं त्यांच्या प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवतात. त्यामुळे त्यांच्या प्रतिमेला अधिक प्रसिद्धी मिळाली आहे. सप्टेंबर 2025 पर्यंत लक्ष्मण हाके यांची स्थिती पाहिली तर ते स्वतंत्र राजकारणी म्हणून उभे आहेत. ओबीसी समाजाला प्रमुख प्रवक्ते म्हणून त्यांची ओळख निर्माण झाली आहे. सोलापूर जिल्हा आणि परिसरात त्यांचा समर्थक वर्ग मजबूत झाला आहे. त्यांची प्रतिमा ही एकीकडे ओबीसीच्या हक्कासाठी लढणारा नेता तर दुसरीकडे वादग्रस्त वक्ता अशी आहे. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, पुढे काय? जर त्यांनी एखाद्या मोठ्या राजकीय पक्षाशी हातमिळवणी केली तर त्यांचा प्रभाव राज्यभर वाढू शकतो. स्वतंत्र राहून लढा दिला तर त्यांना सतत संघर्ष करावा लागेल, पण ते एक मजबूत चळवळीचे नेते ठरतील.
त्यांची भाषणकला, निर्भीड भूमिका आणि लोकांशी थेट संवाद साधण्याची क्षमता पाहता पुढे ते राज्य पातळीवर महत्त्वाचे नेतृत्व करू शकतात. महाराष्ट्राच्या राजकारणात जिथे जातीय समीकरण मोठं स्थान ठेवतात, तिथे हाके यांचे नेतृत्व भविष्यात निर्णायक ठरू शकतं. लक्ष्मण हाके यांच्या भूमिकेमुळे ओबीसी समाजात एक प्रकारचं आत्मविश्वासाचं वातावरण तयार झालं आहे. ओबीसी युवकांना वाटतं की त्यांचा आवाज उठवणारा कोणीतरी नेतेपदी आहे. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर त्यांनी घातलेला दबाव राज्य सरकारला पावलं उचलायला भाग पाडतो. त्यांच्या आंदोलनामुळे समाजातील दुर्लक्षित घटकांनाही आपले प्रश्न मांडण्याचं व्यासपीठ मिळालं. लक्ष्मण सोपान हाके यांचा प्रवास हा खरं तर एक सामान्य कुटुंबातील मुलाच्या पुढे आलेल्या नेतृत्वाचा प्रवास आहे. शिक्षण, व्यवसाय, संघर्ष, राजकारण, आंदोलन या सर्व टप्प्यातून त्यांनी आपली वाट बनवली. त्यांच्यावर खटला आहे, वाद आहेत, टीका आहेत, पण याचबरोबर त्यांच्याकडे समाजाच्या हक्कासाठी लढण्यासाठी ताकद, आत्मविश्वास आणि निडरपणा आहे. भविष्यात ते महाराष्ट्राच्या राजकारणात मोठे स्थान मिळवतील का, की वादग्रस्त नेते म्हणूनच राहतील, हा प्रश्न काळच ठरवेल. पण एक गोष्ट निश्चित आहे, लक्ष्मण सोपान हाके हे नाव महाराष्ट्राच्या समाजकारणात आणि राजकारणात पुढील अनेक वर्ष चर्चेत राहणार आहे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या पेजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.